रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आयोजित तुळजाई दिवाळी पहाटचे आयोजन करण्यात आले. यावेळी सुमधुर गाण्यांची सुरेल मैफिल, पॅलेट म्युझिक यांची प्रस्तुती करण्यात आली. आई तुळजाभवानी मंदिर, ऐरोली सेक्टर आठ ए येथे दिवाळीच्या पहिल्या दिवसानिमित्त सुमधुर गाण्यांची मैफिल सादर करण्यात आली. पहाटेच देवीची अगदी मनोभावाने पूजा करण्यात आली व आरती करून आई तुळजाभवानीच्या फोटोचे अनावरण संघाचे कार्यसम्राट अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्याकडून करण्यात आले. तुळजाई पहाट या कार्यक्रमाला भक्तांची अलोट गर्दी झाली होती. हा कार्यक्रम म्हणजे सर्व प्रेक्षकांसाठी जणू पर्वणीच ठरला. अतिशय भक्तिमय व सुमधुर अशी गीते प्रख्यात गायिका, गायक व वादक यांच्याकडून सादर करण्यात आली. प्रत्येक गाण्याला प्रेक्षकांची दाद मिळत होती. या कार्यक्रमादरम्यान संकल्प परिपूर्तीचा या संकल्पनेचा शुभारंभ कमलाकर दादा कदम यांच्याकडून करण्यात आला. यामार्फत दुसऱ्या मजल्यावरील सभागृह व विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका उभारण्याचा संघाचा व कार्यकारिणीचा संकल्प आहे. दिवाळी पहाट गीतांचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व प्रेक्षकांसाठी अल्पोपहार व चहाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आनंदी व भक्तिमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे निवेदन प्रख्यात अभिनेत्री दीप्ती भागवत यांच्याकडून करण्यात आले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा मंडळ यांच्या वतीने तुळजाई दिवाळी पहाट हा कार्यक्रम आज आम्ही प्रस्तुत केला आणि आई आई तुळजा भवानीचे आशीर्वाद घेत या कार्यक्रमामध्ये मी असं म्हणेन की आम्ही कार्यक्रम न करता आईची सेवा केली आणि या सेवेमध्ये जसे आम्ही कलाकार होतो तसे सगळे रसिक सुद्धा होते. त्यामुळे जेव्हा सादरीकरण आणि श्रवण एकत्र येतं तेव्हा असं मला वाटतं की तो कार्यक्रम राहत नाही, तो महाउत्सव होतो. तसा स्वरांचा महाउत्सव आज आम्हाला इथे सादर करता आला याचा आम्हाला खूप आनंद आहे. माझ्यासोबत माझी मैत्रीण केतकी भावे जोशी आहे, मंगेशजी आहेत, त्यानंतर सार्थक ज्यांनी अप्रतिम अशी हार्मोनियम वाजवली, गायले, असे सगळे आम्ही कलाकारांनी आज इथे सेवा सादर केली. साईशा सुद्धा आमच्या सगळ्यात छोटी गायिका, तिने पण खूप छान गाणी म्हटली आणि सगळ्या रसिकांनी उदंड प्रतिसाद दिला. खूपच भावूक झालोय आम्ही, खूप भरून आलंय आम्हाला की ही सेवा आईने आमच्याकडून करून घेतली.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आणि पॅलेट म्युझिक प्रस्तुत तुळजाई दिवाळी पहाटमध्ये गायची संधी मिळाली, त्याबद्दल इतकं धन्य वाटतंय, म्हणजे सुखी नाही धन्य वाटतंय, हा फरक आहे. कारण आईनी आज बोलावलं आणि आमची माझी आणि शंतनूजींची ओळख एका कार्यक्रमात झाली आणि त्यांच्या ओळखीच्या थ्रू पहिला कार्यक्रम इथला आईच्या दरबारात करायला मिळाला, ही किती भाग्याची गोष्ट आहे. तर मगाशी आरती सुरू असताना जवळपास पाच मिनिटं <laughs> डोळे भरून होते, पण खूप छान वाटलं. धन्यवाद. सगळ्या रसिकांचं खूप छान प्रेम मिळालं, सगळ्या म्युझिशियन्सची एवढी चांगली साथ मिळाली आणि माझे सहकलाकार सुद्धा इतके सुंदर सगळ्यांनी आपापली कामगिरी केली की खूप धन्य वाटतंय. म्हणजे नुसतं सुखी नाही, धन्य वाटतंय. That is the difference. धन्यवाद.
आज आम्ही इथे अ, तुळजाभवानीच्या मंदिरात कार्यक्रम सादर केला आणि दीप्ती म्हणाली तसंच आम्ही सेवाच केली अगदी देवीचरणी. आम्हाला खूप एक अ, छान योग जुळून आला असं वाटतंय. जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा इथलं वातावरण इतकं मंगलमय आणि पवित्र होतं, त्याच्यामुळे आल्या आल्या आल्यापासूनच खूप छान वाईब्स होते आणि कार्यक्रम त्यानुसार छानच झाला. आणि शंतनू दादांचं धन्यवाद की त्यांनी आम्हाला इथे यायची संधी मिळाली.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ तसेच पॅलेट म्युझिक यांनी प्रस्तुत केलेला आज तुळजाई दिवाळी पहाट जो ऐरोली येथील तुळजाभवानी मंदिरात सादर झाला, तो कार्यक्रम सादर करताना अगदी कंठ दाटून आला, भाव दाटून आला. याचं कारण असं की ती आईची सेवा आणि लोकांचं, आलेल्या रसिक प्रेक्षकांचं, श्रोत्यांचं मनोरंजन ही करण्याची आम्हा सगळ्यांना संधी मिळाली. तसेच आज केतकी ताई आहे, दीप्ती ताई आहे, मंगेश दादा आहे, साईशा आहे, या सर्व कलाकारांसोबत गाण्याची संधी मिळाली म्हणून मी एकदा शंतनू दादांचे आणि इथले सगळे आजी माजी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आज अक्षरशः धन्य झाल्यासारखं वाटतंय. आई तुळजाईचा आशीर्वाद आम्हा तुम्हा सर्वांवर असो हीच एक अ, मनोमन प्रार्थना करतो. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हा म- मराठा सेवा संघ ह्यांना मी जडताना म्हणजे खूप वर्षापासून बघते आणि त्यांचे आणि आमचे म्हणजे आता घरचे संबंध झालेले आहेत. आणि ह्या वास्तूमध्ये मी लास्ट मागच्या वर्षी आम्ही कार्यक्रम केला, ह्या वर्षी कार्यक्रम केला, पण प्रत्येक वेळी असं वेगळंच काहीतरी ना, म्हणजे त्या आईचं असं आमच्यात म्हणजे त्या आशीर्वाद म्हणा किंवा काही म्हणा, एक वेगळंच काहीतरी वातावरण तयार होतो आणि अ, अ, त्याच्यात ऊर्जा एक वेगळीच येते. आणि असं आहे इथे की आम्ही ब्रेक न घेता, काही न घेता आम्ही कार्यक्रम करतो. पहिला अ, गाण्यापासून ते शेवटच्या गाण्यापर्यंत कोणीही उठत नाही, ही त्या आईचा आशीर्वाद आहे. त्यामुळे इथे इतकं बरं वाटतं आणि आम्हाला आणखीन संधी द्यावी, आणखीन आम्ही आणखीन आणखीन छान छान आम्ही कार्यक्रम प्रस्तुत करू. आ- आ- अ, तुझं तुझ्या आईच्या आशीर्वादाने. Thank you.
नमस्कार. गेल्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण दिवाळी पहाटेचं आयोजन केलं होतं आणि गेल्या वर्षीपेक्षा जास्त प्रतिसाद या वर्षी मिळालेला आहे. आई तुळजाभवानीच्या मंदिरात येणाऱ्या भक्तांची रीघ लागली. इथे आपण शेवटपर्यंत कोणीही पूर्ण तीन तासाचा कार्यक्रम होईपर्यंत सकाळी साडेसहा पासून अगदी साडेनऊ पर्यंत कोणी उठलं नाही. सगळ्यांनी याचा आनंद घेतला. रसिक प्रेक्षक होते, कलाकार चांगल्या दर्जाचे होते आणि हे सगळे काही आपले जे आध्यात्मिक आणि आपलं पारंपरिक गीताचा कार्यक्रम हा दरवर्षी आपण करतो, त्याप्रमाणे यावर्षी साजरा झाला. लोकांनी त्याच्यामध्ये येऊन आपल्या सगळ्या गोष्टीच्या याच्यामध्ये सहभाग घेतला, आनंदाने सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. दिवाळीचा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपले भक्तगण, रसिक, आपले देणगीदार आणि आमचं कार्यकारी मंडळ, नियोजन समिती या सगळ्यांचा उत्साह दरवर्षीच्या होणाऱ्या प्रत्येक होणाऱ्या सणाप्रमाणेच असतो आणि फार दोन चार दिवस आधीपासून नियोजन करून अति उत्कृष्टरित्या हे कार्यक्रम पार पडतात. त्याबद्दल सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.